नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपलं प्रकरण आपण घेणार आहोत विसावं, कामी नरकव अंग. दोहे घेणार आहोत एक ते तीन. भाग आपला चालला एकशे चोपन्नावा. प्रथम आपण अंगपरिचय बघून घेऊयात. कामभावना मनुष्याची सारासार विचारशक्ती नाहीशी करतं, त्यामुळे मनुष्य पथभ्रष्ट होतो. कामभावनेचं मूळ कारण आहे स्त्री. म्हणून स्त्रीला कबीरांनी नागिण, गांधीलमाशी वगैरे उपमा दिलेल्या आहेत, कारण विषयासक्ती मनुष्याला रसातळाला नेते. म्हणून सर्वच संत साहित्यात स्त्री निंदा केलेली दिसून येते. स्त्रीची निंदा म्हणजे स्त्री सहवासाची निंदा, त्यापासून साधकांनी दूर राहिलं पाहिजे. म्हणून रामकृष्ण आपल्या संन्यासी शिष्यांना स्त्रीचं चित्रसुद्धा पाहू नये असं सांगायचंय, कारण विषयासक्ती प्रगतीच्या आड येत असते. तेव्हा स्त्रीच्या आकर्षणापासून जे विरळ संत दूर असतात त्यांचीच संगती करावी. आता आपण पहिला दोहा ऐकूयात.
काम निकाले नागणी तिन्यू लोक मंझारे, राम सनेही उबरे विषये खाये झारे. काम निकाले नागणी तिन्यू लोक मंझारे, राम सनेही उबरे विषये खाये झारे.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. झारी, झारी म्हणजे सर्व. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कामिनी काळ्या नागिणीप्रमाणे विषयुक्त आहे. तिन्ही लोकांमध्ये फिरून ही लोकांना डसत असते. रामभक्ती करणाराच हिच्या कचाट्यातून फक्त वाचू शकतो. विषय उपभोगणाऱ्याला ही खाऊन टाकते. या दोह्यात देखील स्त्रीला कबीर काळ्या विषारी नागिणीची उपमा देत आहेत. नागिण जशी डसते आणि आपल्या अंगातलं विष दुसऱ्यांच्या अंगात भिनवते आणि मग त्याला मृत्यूपासून कोणीही वाचवू शकत नाही, तसंच स्त्री म्हणजे काळ्या नागिणीप्रमाणे आहे. ही एकदा का डसली ना की ती विषय वासनेचे विष मनुष्याच्या अंगात भिनवते. आणि ही गोष्ट फक्त मृत्यू लोकांपर्यंतच मर्यादित नाही आहे, तर स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिन्ही लोकांमध्ये नारी हीच विषय वासनेचं मूळ आहे, परंतु जे रामावर प्रेम करतात ते मात्र हिच्या भूलभुलैयात अडकत नाहीत. तेव्हा स्त्रीपासून वाचवण्याचा एकच रामबाण उपाय म्हणजे रामभक्ती. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकणार आहोत.
कामिनी काळी नागिणी डसते तिन्ही लोकी, रामावरती प्रेम करता ये विषय विरक्ती. कामिनी काळी नागिणी डसते तिन्ही लोकी, रामावरती प्रेम करता ये विषय विरक्ती.
पुढचा दुसरा दोहा ऐकूयात.
कामणी मिनिशाणिकी जे छेडो तो खाई, जे हरिचरणा राचिया तिनके निकट न जाई. कामणी मिनिशाणिकी जे छेडो तो खाई, जे हरिचरणा राचिया तिनके निकट न जाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मिनी, मिनी म्हणजे माशी, शाणी, शाणी म्हणजे खडी साखर. पण आपल्या ह्या दोह्यात जो आपल्याला मध हा अर्थ अभिप्रेत आहे. तर आपण ऐकूयात दोह्याचा अर्थ. कबीर म्हणतात की कामिनी ही मधमाशीप्रमाणे आहे. मधमाशी ज्याप्रमाणे छेडणाऱ्याला डसते त्याप्रमाणे जो कामिनीला छेडतो त्याला ती डसते. परंतु जो भगवंतांच्या चरणावर मन लावतो त्याच्या निकटही ती जाऊ शकत नाही. या दोह्यात कबीरांनी नारीला मधमाशीची उपमा दिलेली आहे. मधमाशा फुलांवरती बसून मध गोळा करतात आणि तो पोळ्यात गोळा करतात आणि तिथे ठेवतात. मधाच्या इच्छेने जो मनुष्य त्या पोळ्याजवळ जातो त्याच्यावर हल्ला करून त्याला त्या चावतात. स्त्री सुद्धा या मधमाशीप्रमाणेच आहे, जणू काही मधाचं पोळच आहे. साऱ्या जगाला ती आपल्याकडे आकर्षित करते. अर्थातच हिची पल हल्ला करण्याची रीत मात्र वेगळी असते. विषय बाणांनी ती मनुष्याला विद्ध करते, परंतु जे हरिभक्तीत अनुरुक्त असतात त्यांच्या जवळही ही जात नाही. तिचे विषय पाश त्याला प्रभावित करूच शकत नाहीत. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
कामिनी जणू मधमाशी जशी छेडताच ते डसते. हरिचरणी जे प्रेम लावते त्यांच्या निकट न फिरते. कामिनी जणू मधमाशी जशी छेडताच ते डसते. हरिचरणी जे प्रेम लावते त्यांच्या निकट न फिरते.
पुढचा दोहा ऐकूयात, तिसरा.
परनारी राता फिरे चोरी बिढता खाई. दिवस चार सरसा रहे अंत समूला जाही. परनारी राता फिरे चोरी बिढता खाई. दिवस चार सरसा रहे अंत समूला जाही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. राता म्हणजे अनुरुक्त, बीढता समृद्ध, सरसा फुललेला. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जो परस्त्रीमध्ये रममाण होतो आणि चोरीच्या मालावर आपला उदरनिर्वाह करतो तो काही दिवस आनंदात समृद्धीमध्ये घालवतो, पण शेवटी शेवटी मात्र समूळ नष्ट होतो. कबीर परस्त्रीकडे आकर्षित होणाऱ्या मनुष्याला सावध करतायत. परस्त्रीमध्ये रममाण होणारा मनुष्य विषय सुखाला इतका चटावलेला असतो की प्रसंगी विषय सुख भोगण्यासाठी तो चोरीच्या मार्गानेही धन मिळवायला लागतो, कारण विषय सुख हे एकच त्याचं ध्येय असतं. चोरी करून आणलेलं धन काही काळ सुखाचंही वाटतं, पण शेवटी केव्हा तरी ती चोरी उघडकीसच येते आणि शेवटी त्याला फासावर लटकावं लागतं. भागवतातही सुरुवातीला भागवत महात्मा आलेला आहे. त्यात गोकर्ण आणि धुंधुकारीची एक कथा प्रसिद्ध आहे. स्त्री सुखाला चटावलेल्या धुंधुकारीने असंच वाममार्गाने धन मिळवलं आणि तो गणिकांची पोटं भरायला लागला. शेवटी त्या गणिकांनी याच्या सहवासाने आपल्याही राजा शिक्षा करेल या भीतीने त्याचीच हत्या केली. म्हणून कबीर सांगतात की चोरीचं धन कमावून चार दिवस सुखात राहता येईल, परंतु शेवटी त्याचं फळ हे भोगावंच लागेल. तेव्हा मनुष्याने परस्त्रीशी संबंध काही जोडू नये, हेच तर खरं हित आहे. तिथे हिताचं हे असं वागणं आहे. आता आपण यावरचीच मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा आपला भाग इथेच आपण संपवूयात.
परनारी मध्ये आसक्त असे, गणित नसे चोरीस. चार दिवसांचे मिळे सुख, अंती समूळ विनाश. परनारी मध्ये आसक्त असे, गणित नसे चोरीस. चार दिवसांचे मिळे सुख, अंती समूळ विनाश.